हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला फिटिंग करण्याची सोपी पद्धत. तर ब्लाऊज पूर्ण शिलाई करून झालेला आहे. आता आपण पाहणार आहोत फिटिंग. फिटिंग करताना ब्लाऊजचा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकसारखा आला आहे की नाही हे अगोदर चेक करून घ्यायचं आहे आणि नंतरच स्लीव्ज जोडून घ्यायचे आहेत. तर आता मी ते स्लीव्ज जोडून घेतलेले आहे. बॅक पार्ट फ्रंट पार्ट दोन्हींचेही मी चेक केलेले आहे, तर एकसारखे आलेले आहेत. आता फिटिंग करताना आपण सरळ जसं रेग्युलर फिटिंग करतो ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आणि मग फिटिंगचं मेजरमेंट टाकून ब्लाऊजला फिटिंग करायची. पण असं केल्याने तुमच्याकडे जर वरलॉकची मशीन नसेल तर धागे निघतात आणि मग ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही. आणि त्यामुळे वरलॉकची मशीन नसेल तर अशा पद्धतीने ब्लाऊजला अगोदर सुईच्या बाजूने घ्या आणि एकदम कडेवरती म्हणजे क्वार्टर इंच एवढी शिलाई मार्जिन घेऊन कडेला अगोदर एक शिलाई मारून घ्या, म्हणजे ब्लाऊजचं जे काही धागे असतात ते निघणार नाही. एक्स्ट्राचे धागे असतील ते कट करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूनही अगदी सेम प्रोसेस करून घ्यायचे आहे. आता दोन्ही बाजूने मी शिलाई मारून घेतलेले आहे. इथे पाहू शकता दोन्ही पार्ट अशा पद्धतीने तयार होतात. एकही पार्ट लहान किंवा मोठा दिसत नाही, दोन्ही पार्ट सेम दिसतात. आता तुम्ही आतल्या बाजूने अगदी सोप्या पद्धतीने फिनिशिंग करू शकता. बऱ्याच वेळा मैत्रिणींची अशी कंप्लेंट असते की फ्रंट पार्ट नेहमी मोठा होतो आणि बॅक पार्ट लहान होतो. तर अशा वेळेस अगोदरच चेक करायचं आणि व्यवस्थित जर फ्रंट पार्ट जास्त होत असेल तर तिथे तुम्ही थोडंसं कटिंग करून किंवा कटोरी असेल तर कटोरीमध्ये किंवा फोर टक्स असेल तर टक्समध्ये ॲडजस्ट करून कमी जास्त करून घ्यायचं. आता प्रिन्सेस कटमध्ये खालच्या बाजूने जर थोडासा पार्ट एक्स्ट्रा झाला तर खालच्या बाजूने आपण तिथे कट करायचा आहे, पण शोल्डरच्या बाजूकडून किंवा आर्मोलच्या बाजूकडून कट करायचा नाही. तर आता दोन्ही बाजूला मी क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन दोन्हीला शिलाई मारून घेतलेले आहे. आता माझ्याकडे मेजरमेंटचा ब्लाऊज आहे, त्यामुळे मी ते ब्लाऊजवरती ठेवून मेजरमेंट घेणार आहे. तुमच्याकडे जर ब्लाऊज नसेल तर तुम्ही इथे दंडघेरासाठी दंडघेराचा दुसरा भाग घेऊ शकता आणि चेस्टसाठी चेस्टचा चौथा भाग घेऊ शकता. आता इथे मी इथे आर्महोलचं मेजरमेंट घेत आहे, पण मापाचा ब्लाऊज आहे त्यामुळे मी इथे ब्लाऊज ठेवूनच मेजरमेंट घेत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे छातीचा चौथा भाग घेऊ शकता. त्याचप्रमाणे कमरेचाही सेम असेल ब्लाऊज तर मापाचा ब्लाऊज ठेवून पाहायचा आहे किंवा नसेल तर कमरेचाही चौथा भाग घ्यायचा आहे. फक्त दंडघेर जो आहे तिथे आपण दंडघेराचा दुसरा भाग घेत असतो, बाकी चेस्ट आणि कमरेसाठी छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने एका बाजूने मेजरमेंटने व्यवस्थित फिटिंग झालं की दुसऱ्या बाजूने स्लीव्ज लावून पाहायचे आहे आणि चेस्टचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग घेऊन मग शिलाई मारून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने फिटिंगच्या शिलाई देऊन झाल्यानंतर अशा पद्धतीने ब्लाऊज दिसतो. त्यानंतर ब्लाऊज ओपन करून पाहायचा आहे की ब्लाऊजचं फिटिंग जे आहे ते परफेक्ट झालं आहे की नाही. आता इथे मापाच्या ब्लाऊजपेक्षा 1 इंच हा ब्लाऊज जास्त वाटत आहे, तर इथे आपण कमरेचा जसा चौथा भाग घेतला तसं हा 1 इंचाचे 2 भाग करायचे, म्हणजे अर्धा इंच दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच अशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि ब्लाऊज पुन्हा एकदा चेक करून घ्यायचा आहे. आता दोन्ही बाजूने शिलाई मारून घेतल्यानंतर मी पुन्हा एकदा ब्लाऊज व्यवस्थित चेक करून घेत आहे. तुमच्याकडे जर कमरेचं पूर्ण माप असेल तर तुम्ही अशा वेळेस कमरेचं पूर्ण माप पाहायचं आहे आणि मेजरमेंट टेपवरती चेक करून घ्यायचं आहे. तर आता ब्लाऊजची फिटिंग तर पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आपण एक्स्ट्राच्या ज्या शिलाई मारत असतो ब्लाऊज ॲडजस्ट करण्यासाठी त्या तुम्ही तुमच्या इच्छेनुसार 2, 3 किंवा 4 अशा शिलाई तुम्ही मारू शकता. मी इथे 3 किंवा 4 एक्स्ट्राच्या शिलाई मारते. ब्लाऊज टाईट झाला तर आपण इथे शिलाई उचलू शकतो किंवा जर लूज झाला तर एक्स्ट्राच्या शिलाई मारू शकतो. यासाठी आपण हे एक्स्ट्राचं 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन ठेवलेलं असतं. हे अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूने 3 ते 4 शिलाई एक्स्ट्राच्या मारून घेतलेल्या आहे. आता आपण एकदा ब्लाऊज चेक करायचा आहे. एकदम सरळ लाईनमध्ये आपल्या ब्लाऊजची पहा इथे कशी फिटिंग झालेली आहे. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की ब्लाऊजची सरळ एका लाईनमध्ये फिटिंग होत नाही, तर त्यांच्यासाठी खरंच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता इथे ब्लाऊज आपण सुईच्या बाजूने करून बघायचा आहे. इथे ब्लाऊजचा जो फ्रंट पार्टचा आर्मोल आहे आणि बॅक पार्टचा आर्मोल आहे एकसारखे आले की समजून जायचं की आपल्या ब्लाऊजची योग्य प्रकारे फिटिंग झालेली आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता ब्लाऊज एकदम सरळ एका लाईनमध्ये असा फिटिंग झालेला आहे. तर चला, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ.